तुमची तूर शेंगावस्थेत किंवा फुलावस्थेत असताना अचानक वाळायला लागते, संपूर्ण झाड खाली झुकायला लागतं, पिवळं पडतं आणि पीक होत्याचं नव्हतं होतं. परिणामी तुमचं उत्पादन काहीच येत नाही, उत्पन्नही काहीच येत नाही, त्यामुळे तुम्हाला तोटा होतो. आणि त्यावेळेस तुम्ही अनेक प्रकारची औषधी फवारता, परंतु जखम मांडीला पट्टी शेंडीला अशा पद्धतीचा संपूर्ण प्रकार होतो आणि तुमचा उत्पादन खर्च सुद्धा वाया जातो, औषधाचे पैसे सुद्धा वाया जातात. तर मित्रांनो, या मर रोगाचं कारण आहे सुरुवातीच्या रोप अवस्थेमध्ये, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. मर रोग काय आहे, तो कशामुळे येतो आणि तो कंट्रोल कसा करायचा, त्यासाठी काय काय काळजी घ्यावी लागते, हे संपूर्ण आणि थोडक्यात माहिती सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मर रोग काय हे समजून घ्या. तुरीवर मर रोगाचा प्रादुर्भाव हा फ्युझॅरियम उडम नावाच्या बुरशीमुळे होतो. फ्युझॅरियम उडम ही आपली शत्रू बुरशी आहे आणि पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव व्हायला लागतो आणि पीक फुलांच्या शेंगांच्या अवस्थेपर्यंत याचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि त्यानंतर पीक होत्याचं नव्हतं होतं. आता ही फ्युझॅरियम उडम नावाची बुरशी कुठं असते तर ती जमिनीमध्ये असते. अर्थात काय तर या रोगाची सुरुवात जमिनीतून होते. याचे कावक तंतू तुमच्या तुरीच्या मुळावर जातात, ती मुळामध्ये प्रवेश करतात, अन्ननलिकेमध्ये येतात आणि मग त्या ठिकाणी तुमच्या अन्ननलिकेतून अन्नद्रव्य आणि पाण्याचा पुरवठा बंद होतो. परिणामी झाडाला अन्नद्रव्य मिळत नाहीत, झाड पिवळं पडायला लागतं, काही फांद्या सुकायला लागतात आणि काही दिवसांनी ते पूर्ण खाली झुकतं, वाळून जातं. शेंगावस्था असेल किंवा तुमची फुलावस्था असेल ते तशा अवस्थेमध्ये संपूर्ण वाळून जातं आणि मग तुम्ही खर्च करत बसता आणि तुमच्या खर्चाला काही महत्त्व त्या ठिकाणी प्राप्त होत नाही. शेतकरी मित्रांनो, मर रोग काय आहे आणि कशामुळे होतोय तुमच्या लक्षात आलं असेल. आता तुरपीक इतकं महत्वाचं का झालेलं आहे, कारण की त्याला दहा हजार प्लस भाव मिळतो आहे. आपल्या भारत देशाला पंचेचाळीस लाख टनापेक्षा जास्त तूर खाण्यासाठी लागते. जगाच्या पाठीवर कुठलाच देश तुरीचा वापर करत नाही, आपला भारत देशच तुरीचा वापर करतो. काही आफ्रिकन कंट्री तुरीचं उत्पादन घेतात, परंतु ते निकृष्ट दर्जाचं असतात. भारताचं उत्पादन हे अठ्ठावीस ते तीस लाख टनाच्या पुढे जायला तयार नाहीये. जवळपास बारा पंधरा लाख टनाचा तुटवडा निर्माण होतो. त्यामुळे तुरीला दरवर्षी चांगला दर मिळतो आहे. तूर हे प्रोटीनचा मोठा सोर्स आहे आणि भारतामध्ये तुरीशिवाय काहीच होत नाही, कारण की तुमच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये, हॉटेलमध्ये सगळीकडे तूरच वापरला जातो. त्यामुळे तुरीला कायम डिमांड असणार आहे. आता हा मररोग जर कंट्रोल करता आला तर आठ ते दहा क्विंटल पर्यंत तुम्हाला तुरीचं उत्पादन घेता येतं. त्यामुळे आता मररोग काय हे तुम्हाला कळलेलं आहे. याचं नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुमचं पीक जेव्हा रोप अवस्थेमध्ये असतं म्हणजे ते वीस ते चाळीस दिवसाचं असताना तुम्हाला आळवणी करायची आहे. आळवणी कशाची करायची आहे, शंभर लिटर पाणी घ्यायचंय, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा विरडी ही किलोमध्ये असेल तर दोन किलो घ्यायची आहे, लिटरमध्ये असेल तर दोन लिटर घ्यायची, त्याच्यामध्ये टाकायची आहे. शंभर लिटर पाण्यामध्ये ते हलवत ठेवायचं आहे. हलवत हलवत ते आपल्याला जो आपला चार्जिंगचा पंप असतो त्या चार्जिंगच्या पंपामध्ये टाकायचा आहे आणि चार्जिंगच्या पंपाचं समोरचं टोक काढून टाकायचं आहे आणि तशा पद्धतीनं ती तुरीच्या मुळामध्ये ड्रिंचिंग करायची आहे. जेणेकरून ट्रायकोडर्मा काय आहे तर ही आपली मित्रबुरशी आहे, फ्युझेरियम उडम काय आहे तर ही आपली शत्रुबुरशी आहे. मग त्या शत्रुबुरशीला खाण्याचं काम आपली मित्रबुरशी करते, जेणेकरून आपलं पीक हे संरक्षित असतं. आपल्या पिकाच्या मुळावर ट्रायकोडर्माचं आवरण असतं आणि ते अन्नद्रव्य घेण्यासाठी बाधा येऊ देत नाही, परिणामी मररोग येत नाही, उत्पादन चांगलं होतं. अशा पद्धतीनं वीस ते तीस दिवसाच्या दरम्यान तुम्हाला एकदा आळवणी घ्यायची आहे, त्यानंतर पन्नास ते सत्तर दिवसाच्या दरम्यान दुसरी आळवणी घ्यायची आहे. आणि जर तुमच्या त्या शेतामध्ये जर जास्तच मररोग मागच्या वर्षी दिसला असेल, मागच्या वर्षी जास्त मररोग दिसला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ऐंशी ते शंभर दिवसाच्या दरम्यान सुद्धा तिसरी आळवणी घेऊ शकता. आळवणी घेत असताना जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचा असतो. त्याचबरोबर तुम्ही जो स्प्रेइंगचा चार्जिंगचा पंप वापरताय तो पंप जर रासायनिक खताचा, रासायनिक औषधांचा असेल तर तो तुम्हाला चांगला धुवून घेणं गरजेचं आहे. ट्रायकोडर्मा याच्यामध्ये जीव जिवंत बुरशी किंवा जीवाणू असतात आणि ते जीवाणू रसायनाच्या केमिकलच्या संपर्कात आले तर मरून जातात, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता हा तुम्हाला मी जैविक अर्थात सेंद्रिय उपाय सांगितलेला आहे. आता जर तुम्हाला हा करायचा नसेल तर तुम्हाला दुसरा उपाय सांगतो. दुसरा उपाय म्हणजे काय तर तो रासायनिक आहे. रासायनिक उपाय आपण काय करू शकतो तर दोनशे ते तीनशे ग्रॅम तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड घेऊ शकता. म्हणजे काय, ही सुद्धा एक बुरशीनाशक आहे परंतु हे केमिकल आहे. तर मग हे तुम्हाला ब्ल्यू कॉपरमध्ये सिंजेंटा कंपनीच्या मिळून जाईल. तर याचं सुद्धा तुम्ही दोनशे ते तीनशे ग्राम शंभर लिटर पाण्यामध्ये त्या ठिकाणी त्याचं मिक्स करायचं आणि त्याची तुरीला आळवणी करायची चार्जिंगच्या पंपाचं पुढचं ते काढून. हे जर तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही त्या ठिकाणी मेटॅलॅक्झिल घेऊ शकता, ही सुद्धा बुरशीनाशक आहे. तर मेटॅलॅक्झिल हे वेगवेगळ्या कंपन्यांनी पॅक केलेलं आहे, तुम्ही ते घेऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला मररोग कंट्रोल करण्यासाठी या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर तुम्हाला तुरीचं आठ ते दहा क्विंटल उत्पादन आणि आठ ते दहा हजार रुपये क्विंटल भाव घ्यायचा असेल तर मर रोगाला नियंत्रित करावं लागेल, याच्यावर आपल्याला भर द्यावा लागेल आणि आतापासून त्याच्या बुडामध्ये ड्रिंचिंग करणं गरजेची आहे. आणि सध्या काय झालेलं आहे माहिती का, अनेक ठिकाणी थोडा तणनाशकाचा स्प्रे झालाय आणि त्याच्यामुळं बुरशी लागली आहे बुडामध्ये अनेक तुरींना, किंवा खाली कचपट असल्यामुळे त्याच्यावरची बुरशी तुरीच्या मुळावर चढली. बुरशीला तुरीचं पीक खूप सेन्सिटिव्ह आहे, तर अशा लोकांनी तुरीला ड्रिंचिंग करून त्यांचं पीक वाचवणं गरजेचं आहे. मग त्यांनी सध्याचा ताबडतोब इलाज हा रासायनिकचा असतो तो करायला पाहिजे, परंतु दूरगामी हा तुम्ही जैविकचा करू शकता. अशा पद्धतीने अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला मर रोग तो कसा येतो, काय येतो, कंट्रोल का करायचा, त्यापासून नुकसान किती होतं हे सगळं सांगितलेलं आहे. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.